नाही, बऱ्यापैकी आमदारांना वाटप झाली आहे, परंतु मला वाटप नाही झाली. मी महायुतीचा आमदार आहे. संगमनेर तालुक्याचे यापूर्वीचे जे आमदार होते, तर जी प्रथा मी माहिती घेतली विधानसभेमध्ये, तर जे पराभूत आमदार होता तर त्यांच्या जागी जे नवनिर्वाचित आमदार आहेत त्यांना तीच Aamdar Nivas दिलं जातं, अशी यापूर्वीपासून प्रथा तिथं चालत आली. आणि मी सुद्धा विधानसभा अध्यक्षांना भेटून विनंती केली होती, मला जी 212 नंबर आहे ती रूम अलॉट व्हावं म्हणून, आणि सुरुवातीला त्यानुसार मला मिळाली बी होती. परंतु नंतर पदवीधरच्या आमदाराने त्या रूमवरती काही अधिकाऱ्यांना हाताशी धरून ताबा घेतला आहे असं मला कळालं. त्यानंतर मी पुन्हा रूमचा ताबा घेतला होता. आता त्याच्यावरती सील लावण्यात आलं होतं. पुढील आदेश विधानसभा अध्यक्षांच्या येईपर्यंत ते स्थगित ठेवण्यात आलेलं आहे असं मला समजलं.
पण तीच रूम घ्यायचं काय कारण? म्हणजे नाही.
एक कुणी मी का नाही, आता त्यामध्ये तर आता तो थोडं जाणून बुजून राजकीय भाग होतोय. पदवीधरच्या आमदारला त्यांचे वडील 2 टर्म आमदार असल्यापासूनची रूम मिळालेली होती. मग ती रूम असताना सुद्धा त्यांनी या रूमसाठी अट्टाहास केला किंवा आग्रह का केला हे मला माहीत नाही. परंतु निश्चितच मी माझे नेते एकनाथराव शिंदे साहेब असतील आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील यांच्याशी याबाबत चर्चा करणार आहे. कारण हा विषय खूप छोटा होता, परंतु दुर्दैवाने पदवीधर आमदारांनी हा खूप मोठा करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी बी त्यांच्या प्रतिष्ठेचा केला असेल तर मी सुद्धा माझ्या प्रतिष्ठेचा करणार आहे, कारण मी एक महायुतीचा आमदार आहे.
काल देखील गोंधळ घातला त्या रूमसाठी, नेमकी ही दादागिरी कशासाठी? याच्यावर
नाही, काल गोंधळ घातला हे माझ्यापर्यंत नाही, परंतु गोंधळ घातला असेल तर निश्चितच ते चुकीचं आहे. अशा पद्धतीने कुणी दादागिरी करत असेल तर तिथं जाऊन ताबा घेऊन प्रयत्न करत असेल तर ते चुकीचं आहे. मी पुढील आठवड्यामध्ये अध्यक्ष महोदयांना भेटून विनंती करणार आहे का याच्यामध्ये जर पारनेरच्या आमदारांना तिथल्या यापूर्वीच्या आमदारांची दिली गेली, अकोल्याच्या आमदारांना दिली गेली, ही महाराष्ट्रात सगळीकडं प्रत्येक आमदाराला दिल्या गेली, तर मग मला त्याच्यापासून वंचित ठेवण्याचं कारण मी या संदर्भात त्यांना भेटून विनंती करणार आहे.
विधान परिषदेचे जे आमदार आहेत त्यांना ऑलरेडी एक रूम आहे, मग ह्या दुसऱ्या रूमची अट्टहास कशासाठी?
नाही, मला तोच प्रश्न पडला आहे का एक रूम असताना तुम्ही दुसऱ्या रूमचा आग्रह का धरताय? माझ्यासारख्या नवनिर्वाचित नवीन आलेल्या आमदारला मग माझे कार्यकर्ते तिथे येणार, कार्यकर्त्यांना राहण्याची गैरसोय व्हावा, कार्यकर्ते तिथे येऊ नये, आमदाराची गैरसोय व्हावा, हा हेतू ठेवून बहुतेक त्यांनी त्या रूमवरती दावा करण्याचा प्रयत्न केला असेल.